हॅलो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. माय आलो ताय. हो का, स्वागत आहे अनिल दादा. हसायला काय झालं? मी आलो ताई, स्वागत आहे. चहा पाणी झाली का अनिल दादा?
पट्टे एवढी गांड राड झाली.
चुकून टायपिंग झाली हो का?
हे बघ.
कुणाचा फोन आहे?
हा, लाईट आहे.
ती काय बसत्यात?
लाईक केले आहे ताई, thank you.
आपलं पागं पडेल.
Seema खूप खूप धन्यवाद अनिल दादा.
बघ बसायचं, गप बसा तुम्ही.
ते मस्त झालं.
धन्यवाद अनिल दादा कॅडबरी पाठवल्याबद्दल.
हम्म. नाटक करून.
हॅलो, बोला सर्वांनी. अनिल दादा बोला, कमेंट करा. Seema ताई कुठे गेल्या, कुठे गेल्या, कुठं नाही गेली दादा? आहे, बोला. आहे, इथंच आहे, बोला अनिल दादा, बोला. सर्वांनी कमेंट करा. <laughs> नको आम्हाला टीव्ही. हो का? आमची जुन्या मॉडेलची टीव्ही आहे अनिल दादा, घेऊन जा पाहिजे असेल तर. एकदम जुनं मॉडेल आहे आमची टीव्ही. दिसली का? आणि बकरी पण नको, बकरी पण आली. हे पहा, दिसला का बकऱ्या?
काय रे गोंद्या, तू मला पिडतोच म्हटल्यावर मी गेलतो सकाळ आता कसा याला वगैरे किती गोळा होऊन. हा, मला पिडतोच म्हटल्यावर मी गेलो तो.
आज खांदून घ्यायला लागलायस म्हणजे जोरात.
अजून पण काहीतरी जुनं आहे ताई. हो दादा.
मोबाईल पाटील.
बोला अनिल दादा, झालं का चहा पाणी?
पंधरा सरी आहेत बघ.
कशाच्या?
त्या काळ्या रानापर्यंत जायला.
हम्म हम्म. माणसं हो, माणसं पण जुनीच आहेत आमच्याकडे.
नाहीतर पाक.
कडल जायला अजून किती लांब?
तर झालं जरा आज पडायला आलो त्याला.
चहा झाला नाही ताई, कधी होणार अनिल दादा?
यायचा तीन रोजात कडलाच नेतो बघा मी दोघ जणच.
शेंगा ते काय ना.
घेऊन घेऊन ये. घेऊन चहा करून आणि घेऊन ये, बस. यायचं
इकडा या सगळ्यांनी शेंगा खायला, चवळीच्या शेंगा.
काय बा खुर्ची तर बस.
हे बघा.
चहा जरा पी यायचं तुला.
नवीन माणसं पाहुणे आले की चहा बनवणार आहे हो का?
जनावर
बरोबर.
बोकाडे मग पळून येऊन पायापाशी उभा राहायला लागली. कुठे गेलतो म्हणाले.
सकाळ कुठे गेलतो.
भाकरी तसंच बसून खातो, काय करतेस?
ಮತ್ತೆ ಬಿಸಿಲು
बोला अनिल दादा, कमेंट करा. बोला सर्वांनी कमेंट करा.
आणि ट्याम ಬೇಕು ಬರ चिटी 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 चिटी.
ಇದು ಬಂದಿಲ್ಲ ನೋಡಿಲ್ಲ.
सकाळपासून पाऊस चालूच आहे बारीक बारीक.
आणि अजून लई झाडं वाळले वडले आहेत आमचे लई.
आता घरी तुम्ही
तसे शेंगा
किती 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 वाळलं बघा, तेवढं सगळं उपडून टाकलो.
आता तरी तुम्ही घ्या हो का? बरं बरं, धन्यवाद चहा पाठवल्याबद्दल. आली साखर.
चालू आहे की
साखर आली, साखर चहाला.
बस के
ಬರ್ತಲ್ರಿ ಬರ್ತಲ್ರಿ ಅವ್ರು ಯಾರು ಮತ್ತ ಅವ್ರು
पाय धुवायला आले तुम्ही काय संडास लगीन घ्या की.
काय करा लागलाय, हे करा लागले एक फोटो टाका भांडी तर आले.
मावशी काकांना देणार नाही ताई. हो का? बरं बर. मावशी काका आत्ता काम करून आले शेतातून. चवळीच्या शेंगा खायला या मग. चहा दिला तरी कसे पेणार? हो, बरोबर आहे. चवळ्या.
चवळ्या तोडून धुयाचं, धुवून शिजू घालून बघायचं मीठ टाकून.
हम्म. हम्म. हम्म.
काय लय भारी लागते. ही श्रावण महिना आला म्हणजे चालूच बघ गाडगच होते.
चवळी नाही ताई, चवळी आहे. कर्नाटकी महाराष्ट्र दोन्ही भाषा मिक्स आहेत आणि दादा आमच्याकडे.
हे काय आहे?
कर्नाटक महाराष्ट्र भाषा. माहेरची ओढ. हाय हाय ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये ताई. झाली का ताई चहा पाणी? कशा आहेत तुम्ही? खूप खूप स्वागत आहे ताई.
गप गप गा यार नव्हतं येत घरात.
आपले कृष्णा दादा आले. नमस्कार ताई, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. कृष्णा दादा, माहेरची ओढ ताई. कृष्णा दादा स्वागत आहे तुमचं. कृष्णा दादा, झाली का चहा पाणी? लाईक केला आहे ताई, thank you Krishna दादा, खूप खूप धन्यवाद. चहा पाणी झाली का दादा? उद्या पोळा आहे तर बाजार करायला आलो ताई. हो का दादा? Okay okay.
पाणी देऊ काय?
दे की कवाच कवा.
कसे आहेत कृष्णा दादा? मी मजेत आहे ताई. हो का दादा? मी पण खूप छान आहे, एकदम मस्त मजेत. तुम्ही कसे आहे ताई? मी पण छान आहे दादा. कृष्णा दादा, छोट्या बकऱ्यांचा व्हिडिओ छान आहे, बकरीच्या पिलांचा खूप छान.
धन्यवाद ताई, व्हिडिओ छान म्हटल्याबद्दल. हो दादा, खूप छान आहे, मी बघितला. मुगाच्या शेंगा कुठे होत्या?
हा.
मुग अजून लय वला उडी द्या.
काटगं.
काटका असते पण पाला झाली का नाही?
फुलं सुटायला येते काटगं.
<laughs> मग आता आल्याला
आल्या खटवाळ्यात ते.
आल्याला आल्याला तेवढं काढायचं, बाकीचं ठेवायचं म्हणलं तर पण आव अवघड होते.
फुलं येतो. ते फुलं सुटायला लागते बघा, त्याला वाळ्याला शेंगा येते.
<laughs> मग काय करायचं? ते वाळायला तेवढं बाद होऊन जाते सगळं सरसकट उकरून ठेवायचं.
तोपर्यंत लाकूड वाळते, शेंगा होत नाहीत ते.
हम्म. होय. त्यांचं झाली का?
पाऊस परत आल्यानंतर काय करायचं? उकडून ठेवलं तर सगळं हे होते.
त्याला काय होत नाही,
काल भिजलेलं कसं झाले?
त्याला काय होतंय? अनेक वर्ष उपटून टाकल्यावर पाऊस पडला नव्हतं काय?
होय, तेव्हा तड झाकलेलं वरती.
मग
होत असेल तर बिनकामाच बायका कशाला सांगायचं. हम्म.
हा.
होत असलं तर बायका कशाला सांगायचं.